You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आडते बाजार व्यापारी युवक मंडळ आणि वर्चस्व ग्रुपच्या वतीने शिवछत्रपती शासन या जिवंत देखाव्याचे भव्य उद्घाटन संपन्न. वर्चस्व ग्रुपच्या वतीने ऐतिहासिक, धार्मिक, समाज प्रबोधनपर देखावे सादर करून गणेश भक्तांच्या पसंतीस उतरले. महाराष्ट्र राज्य हे देशामध्ये प्रगतशील आणि अग्रेसर राज्य असून आपल्याला महापुरुषांचा आणि संतांचा महान वारसा लाभलेला आहे. त्याचे जतन करून आजच्या युवा पिढीने आदर्श बाळगावा. श्री गणेश उत्सवाच्या माध्यमातून समाज एकत्रित येण्याचे काम होत असते. आपल्या सण उत्सवाच्या माध्यमातून आपली संस्कृती परंपरा जोपासली जाते. आडते बाजार व्यापारी युवक मंडळ आणि वर्चस्व ग्रुप हे दरवर्षी गणेशोत्सवामध्ये समाज प्रबोधनपर देखावा सादर करून समाजाप्रती आपले कर्तव्य पार पाडत आहेत. आडते बाजार व्यापारी युवक मंडळ वर्चस्व ग्रुपच्या वतीने दरवर्षी ऐतिहासिक, धार्मिक, समाज प्रबोधनपर देखावे सादर करून गणेश भक्तांच्या पसंतीस उतरत असतात. यावर्षी शिवछत्रपती शासन हा देखावा नगरकरांसाठी घेऊन आले आहेत. यामध्ये उद्घाटनावेळी रुद्रवंश वाद्यपथक देखील दाखल झाले होते. आडते बाजार व्यापारी युवक मंडळ वर्चस्व ग्रुप अहिल्यानगर यांच्या वतीने दाळमंडई येथे शिवछत्रपती शासन या जिवंत देखाव्याचे भव्य उद्घाटन तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी आमदार संग्राम जगताप, वर्चस्व ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सागर मुर्तुडकर, महेंद्र गंदे, बाळासाहेब सानत, गीतांजली काळे, अनिल गट्टानी, निकित खतोड, श्री भंडारी, सुशील भळगट, विलास गांधी, श्री झंवर, चेतन जग्गी, शरद मुर्तुडकर, ललित कटारिया, प्रतीक मेहर, सागर मुनत, विजय धात्रक, निलेश खांडरे, जॅकी नवलानी, हिरालाल चिंगडिया, श्री शंकलेचा, श्री ताथेड, गणेश लड्डा, परेश मुनोत, विकी धात्रक, पप्पू पाथरे, हितेश वाचनानी, शुभम गंगेकर, वैभव होंडे, सुदेश मुर्तुडकर, हेमंत हरबा, रोहन गट्टानी, रोहन गंगेकर, रवी दंडी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कामासाठी ते बोलवले, प्रथम त्यांचा आभार व्यक्त करतो. सर्वांना एकच विनंती करतो की आपला हा गणपती उत्सव हे जेवढा उत्साहात साजरा करता येईल तेवढा उत्साहात साजरा करा. फक्त काही सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशांचं तंतोतंत पालन करावं, ही पोलीस खात्याकडून एक आपल्याला विनंती आहे. आणि कुठलाही वाद किंवा काय न होऊ देता सर्वांना सामावून घेऊन, सर्व व्यापाऱ्यांना सामावून घेऊन हा उत्सव आपण आनंदात कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
व्यापारी असोसिएशन युवक मंडळ खूप जुनी परंपरा असलेले हे मंडळ आहे. आमचे मित्र श्री अनिलजी गट्टानी यांच्या खांद्यावर माननीय हेडाजींनी ही जबाबदारी दिली आणि ह्या मंडळाची स्थापना झाली.
सर्व अत्यंत सुसंस्कृत असलेले व्यापारी समाज या मंडळाचे सभासद आहेत. कधीही कुठली अनुचित घटना न घडता अत्यंत चांगल्या प्रकारे वर्षानुवर्ष हा उत्सव साजरा करतात. आज या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो आणि मंडळाला कुठलंही सहकार्य लागलं तर ते करण्याचं आश्वासन देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंडळ या मंडळाच्या गेल्या 40 वर्षापासूनच्या या गणेशोत्सवामध्ये अनिल गटांनी व बाळूशेठ भडगर यांचं मी पहिल्यापासून पाहतो की यांचा सहभाग होता. मध्यंतरीच्या काळामध्ये काही अनुचित प्रकार करण्याचा कोणी प्रयत्न केला, परंतु अनिल शेठनी याच्यामध्ये एका जिद्दीने हे केलं आणि सर्व पाठिंबा सागर मुरतडकर, भैया गंधे व सर्व समाजातील सर्व स्तरातील लोकांनी अनिल गट्टानी यांना सहकार्य केलं, त्यांच्या पाठीशी उभे राहिले. तसंच तोफखाना पोलीस स्टेशनचे PI साहेब मागच्या वर्षी साळवे साहेब होते, त्यांनी सुद्धा या मंडळासाठी भरपूर सहकार्य केलं. त्यावेळेचे जे हे होते आपले मिटके साहेब, त्यांनी सुद्धा स्वतः येऊन इथं यांना सहकार्य केलं आणि हा वाद मिटवला. खरं तर या न्याय याच्यामध्ये पोलिसांचं मोठं योगदान आहे आणि पोलिसांच्या या हस्तक्षेपामुळे व न्यायदानामुळे प्राथमिक स्तरावर समाजाला कसा न्याय दिला जातो हे पोलिसांनी दाखवून दिलं आणि या मंडळाला या ठिकाणी गणेश स्थापना करण्यासाठी जे काही सहकार्य केलं त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने, नगर शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीने विशेष करून पोलीस यंत्रणेचं आभार मानतो व त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांना ग्वाही देतो की नगर शहरामध्ये साहेब कुठलाही अनुचित प्रकार न होता शांततेत हा गणेशोत्सव होईल. कारण की गणेशोत्सवाची जी परंपरा आहे, लोकमान्य टिळकांनी जी केलेली आहे, ते सामाजिक संतुलन राखण्यासाठीच केलेलं आहे आणि त्यामध्ये पोलीस खात्याचा हा वरद हस्त असावाच लागतो असे मी समाजाला आवर्जून सांगू इच्छितो. आज मला या ठिकाणी बोलवलं, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना जो मान सन्मान दिला त्याबद्दल मंडळाचे मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो व आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाजार व्यापारी युवक मंडळ आयोजित गणपती देखाव्याचं उद्घाटन या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले PI Kokare साहेब व उपस्थित सर्व आमचे पदाधिकारी. खरं तर हा गणेशोत्सव मंडळ जो आहे तो टिळकांनी चालू केलेला आहे आणि निश्चितच सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन या 10 दिवसांमध्ये लोकांमध्ये एक चांगला विचार व्हावा आणि त्या निमित्ताने चांगले कार्य व्हावे ही त्यांची इच्छा होती. त्याप्रमाणे सर्वजण गणपतीचं कार्यक्रमात विविध कार्य सादर करत असतात. आज या ठिकाणी मला आवर्जून सांगावं असं वाटतं की आपण स्त्रीजन्माचं स्वागत करा, मुलींचा जन्मदर वाढवा, याप्रमाणे शासन स्तरावर विविध संघटनांनी निश्चित खूप उपाय केले आणि त्या निमित्ताने मुलींचा जन्मदर निश्चित वाढला. मुलींच्या जन्मदराबरोबर मुलींचं शिक्षण आणि मुलींचा जो प्रश्न आहे तो निश्चितच आज आपण पाहतो की विविध ठिकाणी महाराष्ट्रात विविध घटना घडत आहेत. तर ह्या घटना घडण्यासाठी शासन स्तरावर किंवा विविध संघटनांच्या माध्यमातून प्रयत्न होतील, पण आपण स्वतः आपल्यापासून जर प्रयत्न केले तर निश्चितच ह्या घटना होण्यापासून थोडासा निर्बंध होईल, असं मी या ठिकाणी आज संदेश देते आणि सर्वांना धन्यवाद देते आणि दोन शब्द पूर्ण करते.
प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.